केलं तर चांगली गोष्ट आहे, पुन्हा दिसायले का? हा, दिसायले. नाही, नाही, मी देतो. Fight for rights या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज अ, लातूर महानगर महानगरपालिका येथे मोहननगर येथील अ, रहिवासी गेली अठ्ठावीस वर्ष झालं अ, एकच समस्या घेऊन बसलेले आहेत किंवा आम्हाला घर, हक्काचं घर मिळालं पाहिजे, कबाला मिळाला पाहिजे. परंतु या महानगरपालिकेला इथल्या म्हणजे प्रस्थापित लोकांचे काम एका चुटकीशीर होते. आज आपल्या देशामध्ये अ, पंत प- प्रधानमंत्र्याचे समाध्या असतील किंवा दिल्लीमध्ये अनेक समाध्या, करोडो रुपयाच्या समाध्या तिथं म्हणजे पडून आहेत किंवा मोठे मोठे पुतळे एका क्षणामध्ये प्रस्थापित लोकांचे बनले जातात. परंतु सामान्य माणसाला ज- घर अ, ही एक अ, स्वप्नपूर्ती असते, परंतु त्या घराचे कबाले देण्याचा सत्त्याण्णव मध्ये ठराव घेतलेला आहे की या अ, रहिवाशांना कबाला द्यावा, परंतु आज सुद्धा हा प्रश्न मिटलेला नाही. यासाठी अ, मोहननगर येथील रहिवासी अ, इथं उपोषणाला बसले होते आणि ज्यांची बीपी एन्जिओप्लास्टी झाली होती, हार्ट प्रॉब्लेम आहे, असे अ, उपोषणकर्ते या ठिकाणी उपोषणात बसले होते. परंतु माननीय आयुक्त सरांनी एक आश्वस्त केलेला आहे की हा प्रश्न तात्काळ निकाली लावा. परंतु अठ्ठावीस अठ्ठावीस वर्ष म्हणजे एक एक पिढी अ, अशीच घालायची आणि पिढ्या दुसऱ्या संघर्ष करण्यासाठी जन्माला घालायचे का, हाच प्रश्न या ठिकाणी अनुत्तरित राहतो. Thank you. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.